सध्या लग्नाचा सीझन सुरू झालाय. तुमची साड्यांची खरेदी झाली असेल आणि आता दागिन्यांची खरेदी करायची असेल तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, कारण आज आम्ही तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन जाणार आहोत जिथे तुम्हाला बघायला मिळणार आहेत मंगळसूत्राचं लेटेस्ट असं कलेक्शन. मंगळसूत्राचं हे खास कलेक्शन बघण्यासाठी आज आपण आलो आहोत ठाण्यामध्ये, ठाण्यातल्या राम मारुती रोडवर असलेल्या png jewellersला भेट देण्यासाठी. जर लग्नासाठी तुम्ही बघत असाल मोठं मंगळसूत्र तर आज आपण यांचं कलेक्शन बघणार आहोत. नमस्कार ताई, तुम्ही आज आम्हाला कोणतं कलेक्शन दाखवणार आहे?
नमस्कार. आता मी यांना मंगळसूत्राचे लॉंग मंगळसूत्र दाखवते. हे कलकत्ती वर्क मध्ये येतात, पिंजरा पॅटर्न.
बरं, हा हा
याला कॅपिंग असतं वरतून आणि लॉंग मध्ये येतात, म्हणजे साधारण बत्तीस इंच वगैरे मंगळसूत्र येतात लग्नासाठी घालायला.
बरं, हा येस,
आणि आता लेटेस्ट मध्ये नवीन आलेले बंच स्टाईलचे मंगळसूत्र आहेत. आता पुन्हा ट्रेंड आलाय वाट्यांचा, की लोक वाट्या मागतात आपल्याकडनं, छान वाटतात.
अच्छा, हा
एकदा पाहिजे तर तुम्ही वेअर पण करून बघू शकता.
येस, म्हणजे हे ट्रेडिशनल प्रकारातलं आहे हे.
ट्रेडिशनल प्रकारच आहे.
आणि हे किती ग्रामचं साधारण आहे?
एक साधारण हे साडेपाच तोळ्यापर्यंत येतं कमीत कमी.
ओके, हे साडेपाच तोळ्यापर्यंत.
हो, हा, करून बघा ना ट्राय.
आपण एक ट्राय पण करून बघूयात. म्हणजे हे ट्रेडिशनल कम आपण असं म्हणू शकतो फॅन्सी पण ट्रेडिशनल आहे, म्हणजे कुठल्याही साड्यांवरती तुमच्या ट्रेडिशनल खूप सुंदर दिसतो.
फॅन्सी प्लस ट्रेडिशनल असं. हा, आता जाऊ शकता, कोणत्याही साड्यांवरती जाऊ शकता. हे बावीस कॅरेटचे जसे मंगळसूत्र आहेत तसेच आता अठरा कॅरेट मध्ये पण येतात. म्हणजे सेम डिझाईन, तुम्हाला काही चेंजेस दिसणार नाही, फक्त हे एटीन कॅरेट, म्हणजे आपलं बजेट पण कमी होतं आणि त्याच्यामध्ये मिळून जातं.
ओके, हा बरोबर. ज्यांना ट्वेंटी टू कॅरेट बावीस कॅरेटचं नको असेल ते अठरा कॅरेटचे हे मंगळसूत्र सुद्धा घेऊ शकतात. पण सुंदर डिझाईन आहे.
ह्याच कन्सेप्ट मध्ये तुम्हाला लाईट वेट पण येतात, म्हणजे एक साधारण तीन साडेतीन तोळ्याचे पण आहेत त्याच ह्याच्यामध्ये तोच कन्सेप्ट असणार आहे. फक्त वेट रेंज सगळी मिळेल तुम्हाला तीन तोळ्यापासून सहा तोळ्यापर्यंत.
बरं, म्हणजे ज्यांना कमी, हा ज्यांना कमी थोडंसं वजनामध्ये बजेट असेल.
हा, कारण आता रेट पण एवढे वाढले तर त्याच्या हिशोबाने आपल्याला ती व्हरायटी कमी वेट मध्ये पण मिळून जाईल.
बरोबर. अच्छा, याच्यामध्ये आणखीन एक डिझाईन आपण ही पण दाखवूयात. हा, गेरू फिनिश मधली ना.
हा, गेरू पॉलिश मध्ये हे एक आहे, याच्यामध्ये पेंडेंट वाले डिझाईन आहे, तुम्हाला पेंडेंट येतील.
हा हा, हे पण सुंदर पेंडंट आहे.
पेंडेंटची पण खूप सारी व्हरायटी असते, तर तुम्हाला चेंज पाहिजे तर चेंज करून पण मिळेल.
म्हणजे परत वाट्या नको असतील तर हा एक पेंडंटचा प्रकार आपण करू शकतो.
पेंडेंट
सध्या अँटिक मंगळसूत्रांना खूप जास्त डिमांड असते, म्हणजे मोठं मंगळसूत्र जर हवं असेल तर जास्त करून अँटिक मंगळसूत्र मागितलं जातं. आपण त्याच्या आता डिझाईन बघूयात.
हे पण बावीस कॅरेट मध्येच येतात, त्याचं थोडंसं ब्लॅक पॉलिश असतं.
हा
अँटिक मध्ये पण पुन्हा वाट्यांचा ट्रेंड आहे.
बरोबर.
त्या पण बघा तुम्ही, खूप युनिक वाट्या आहेत आणि सुंदर दिसेल डिझाईन.
हा, म्हणजे हे जास्त असं खूप झगझगीत सोन्यासारखं वाटत नाही.
नाही दिसत, म्हणजे आपलं जसं साड्या वेअर करणार तसे मंगळसूत्र पण आहे करतात.
हा बरोबर, म्हणजे हे वेस्टर्न ह्याच्यावरती पण चांगलं वाटू शकतं ज्यांना अगदीच.
हा, म्हणजे साड्यांचा
हा, वेस्टर्न साड्यांवरती सुद्धा.
म्हणजे एक मंगळसूत्र नुसतं घातलं.
सेम आहे पेंडंट वाला डिझाईन.
त्यामध्ये मीना वर्क आहे का सगळं?
हा, मीना वर्क आणि स्टोन काम याच्यामध्ये ही खूप
ओके, हे अच्छा, एकदम त्यांना ग्रँड असं पाहिजे असेल तर हे ही डिझाईन पण खूप सुंदर आहे. खूप सुंदर. हे पण एक युनिक आहे डिझाईन.
ट्राय करून बघा.
येस, आपण हे ट्राय करून बघूया. हे किती कॅरेट मध्ये बसतं?
Twenty two carat hallmark.
Okay. Long मंगळसूत्राच्या डिझाईन्स तुम्हाला नक्कीच आवडले असतील, पण आता डेली वेअरसाठी लागणारे शॉर्ट मंगळसूत्रांच्या सुंदर डिझाईन्स इथे बघायला मिळत आहेत. चला त्याच्यावरती एक नजर टाकूया. तर लॉंग मंगळसूत्र आपण फक्त लग्न आणि समारंभांना घालतो, पण शॉर्ट मंगळसूत्र ही प्रत्येकाची गरज असते. आपल्याला एक दोन तरी शॉर्ट मंगळसूत्र लागतातच लागतात.
बरोबर आहे. शॉर्ट तर आपल्याला delivery use plus office use त्यासाठी आहेत. हे फॅन्सी नवीन मंगळसूत्र आलेले आहेत.
म्हणजे मिनिमम अशा डिझाईन?
मिनिमम एक साधारण तुम्हाला चार ग्राम पासून हे मंगळसूत्र येतात. वन साइड पॅटर्न आहे त्याच्यामध्ये.
म्हणजे तुम्हाला खूप असं दिसणार पण
दिसणार नाही आणि लाईट वेट आहे, छान वाटतं. तुम्ही ऑफिस वेअर करू शकता, प्लस तुम्हाला लग्नात वगैरे मुहूर्तमणी वगैरे देतात, त्यात तुम्ही छोटस स्ट्रिंग करून घालू शकता. असं एकदम लाईट वेट आहे. हे साधारण थ्री पॉईंट फाईव्ह ग्रामचं आहे. येस.
काही दिवस घालण्यासाठी खूप छान असं मंगळसूत्र आहे.
हा.
छोटासा मुहूर्त मणी आणि त्याच्या बाजूला ही अं, काळ्या मण्यांची
अजून एक बघाल तर तुम्ही वेस्टर्न आउटफिट वरती घालण्यासाठी एक खूप छान डिझाईन आलेले आहे तसे. हे सगळे तुम्हाला थ्री पॉईंट फाईव्ह ग्राम्स मध्येच येतील. हा इंडो वेस्टर्न पॅटर्न आहे.
साधारण साडेतीन ग्रॅम मध्ये ही मंगळसूत्र आहे. जरा चेन जास्त आहे, काळे मणी थोडे
कमी आहे आता सध्या, तोच हे आहे चेन.
म्हणजे प्रवासात घालण्यासाठी एकदम
चालू शकता असं आहे.
अजून आपल्याकडे कोणत्या डिझाईन?
अ, हे आता आपलं लेटेस्ट नॅनो पॅटर्न आहे, म्हणजे पीएनजीचं स्पेशालिटी म्हणता येईल. हे आम्हाला इथे जेव्हा ओपनिंग झालं तेव्हापासून जे चालते ते अजूनही खूप चालतं. त्याला नॅनो नावानेच अ, ओळखलं जातं. खूप अ, म्हणजे वेगवेगळ्या वजनामध्ये येतं. हे पाच सहा ग्राम पासून सतरा अठरा ग्राम पर्यंत येतात हे मंगळसूत्र.
आणि हे पण एक काहीतरी युनिक दिसतंय.
हा, हे वाटी स्टाईल मंगळसूत्र आहे. फॅन्सी वाटी आहे त्याच्यामध्ये, थोडी युनिक अशी वाटी आहे. ही वाटी एक बघा तुम्ही, एकदम स्पेशली बनवलेली आहे.
हा.
डिफरंट स्टाईल, येस. हा, म्हणजे हे बोथ साइड तुम्ही यूज करू शकता असं आहे. वन साइड तुम्हाला फुल प्लेन ब्लॅक लुक केला असा.
वाट्यांमध्ये पण मिनिमल याचे प्रकार आहे, म्हणजे चेन जास्त आणि
मंगळसूत्र हे काळे मणी कमी असे येतील.
हे आपण एक बघू.
एक ट्रेडिशनल मध्ये जर बघायचं असेल तर हा वाटीचा प्रकार नेहमी चालतो आणि खूप छान वाटतं. म्हणजे लग्नामध्ये वगैरे नॉर्मली अशा प्रकारची मंगळसूत्र दिली जातात जास्त करून. ही सात आठ ग्राम पासून येतात तुम्हाला.
दिसायलाही छान दिसतात.
हा.
नेकलेसमध्ये वगैरे उठून दिसत.
चांगले वाटतात. एकदा पाहिजे तर ट्राय करून बघू शकता तुम्ही.
आणि हे साधारण किती ग्राम?
आठ ग्राम पर्यंत येतात.
आठ ग्राम. आणि चेन आणि गोफ
मजबूत आहे.
मंगळसूत्राचं हे कलेक्शन तुम्हाला नक्कीच आवडलं असेल आणि आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आम्हाला युट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.